अमरावती शहरात परवा दिवशी एक भयानक हत्याकांड घडलं. यात यश विकास रोडगे, वय वर्ष एकोणीस, गोपालनगर, याचा काही जणांना एक निघृण हत्या केल्याचं प्रकरण उघडकीस आलं. या प्रकरणात हे थोडंसं गँगवॉर टाईपच मॅटर झालं अशा प्रकारच्या बातम्या सर्व प्रसार माध्यमावर आल्या आहेत आणि पोलिसांनी तत्परता दाखवत जे संशयित हल्लेखोर आहेत तर त्याले अटक केली असून त्याले आज न्यायालयात दाखल करण्यात आलं. हे इथपर्यंत गोष्ट म्हणजे सर्व प्रसार माध्यमावर जे युवकाचा खून करून मृतदेह डम्पिंग यार्डात फेकला, ह्या आज साऱ्या जवळपास अमरावतीतल्या शीर्ष वृत्तमानपत्रात त्याची सविस्तर बातमी आली आहे. पण त्याच्यात आज एक नवीनच गोष्ट घडून आली. जे संशयित हल्लेखोर होते याले आज न्यायालयात दाखल केल्याले, म्हणजे आज दाखल पेशी होती त्याची, तर त्या ठिकाणी हे जे गँग आहे, ज्या पोराचा काल परवा दिवशी ज्याची हत्या झाली त्याच्या गँगचे काही जण तिथंच टपून त्याचा जे हल्लेखोर आहेत याच्यावर हल्ला करायच्या विचारात होते. पण याची चुनभुन जशी अमरावती शहर पोलिसांना लागली त्यानं त्या ठिकाणी ते जे घटना आहेत त्यामुळे ते घडली नाही. म्हणजे एका प्रकारे अमरावती शहरात डबल गँगवार होऊन राहिलं काय. आज त्याले जसं कोर्टात हजर करण्यात आलं होतं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्याच्या म्हणजे जे यश विकास रोडगे यायच्या गँगचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी आले आणि ते जे हल्लेखोर होते यायचा आज त्या ठिकाणी त्याच्यावर हल्ले करायचा विचार असल्याची पोलिसाईले जशी माहिती भेटली, पोलिसांना ताबडतोब त्या ठिकाणी राजू मोठ्या प्रमाणात त्याचा अतिरिक्त कुमत बोलावली आणि ते आज जे प्रकरण आहे या प्रकरण झालं नाही. आता अमरावती शहर झपाट्यानं मोठं होत आहे, पण अमरावती शहरात झपाट्यानं आता गँगवार वाढत आहे काय अशा प्रकारचा प्रश्न सरैलेच विचारला जात आहे. आणि पोलिसांनी तत्परता दाखवून रात्रीच जे त्या म्हणजे यशवर जैन हल्ला केला होता याले सारेले पकड पकडलं होतं. पण आज हे एक मोठी घटना न्यायालयाच्या परिसरात होता होता वाचली. म्हणजे याच्यावर आता जे नवीन चंद्र रेड्डी आहेत पोलीस आयुक्त, कोणत्या प्रकारे या गँगवर गँगवार जे होऊन राहिले याच्यावर कोणत्या प्रकारे नियंत्रण आणतात हा येणारा टाईम सांगेल. पण आज न्यायालय अमरावती या ठिकाणी लय मोठं प्रो प्रकरण जे आहे की नाही पोलिसाच्या सतर्कतेच्यानं वाचलं, नाहीतर आज लय मोठं प्रकरण झालं असतं ना आज अमरावतीत.